दरम्यान संघ कार्यक्रमातल्या सहभागावर आता खासदार सुनेत्रा पवार यांनी ट्विट करत प्रतिक्रिया दिली आहे. पाहूया काय नेमकं ट्विट केलंय. सुनेत्रा पवारांचं हे ट्विट आणि त्यांनी स्पष्टीकरण दिले. त्यामध्ये म्हणतात, एका मीटिंगमध्ये माझ्या उपस्थितीबाबत चर्चा सुरू आहे आणि ज्याबाबत मी स्पष्टीकरण देऊ इच्छिते की त्यामागे कोणताही राजकीय उद्देश नव्हता. यामध्ये इतर महिला खासदारही सहभागी होत्या. राज्यसभेच्या खासदार म्हणून आणि बारामतीमध्ये दीर्घकाळ सामाजिक कार्य करत असताना मला विविध महिला संघटनांच्या कामाची प्रत्यक्ष ओळख करून घेण्याची उत्सुकता असते आणि त्या बैठकीमध्ये विविध राज्यातल्या महिला सहभागी होत्या आणि त्यांचे उपक्रम आणि कार्यपद्धती समजून घेण्यासाठीच मी तिथे गेलेले होते. पुढे सुनेत्रा पवार म्हणतात, त्यावेळी मला बोलण्यास सांगितलं तर मी फक्त 2 शब्दांमध्ये माझी भूमिका मांडली. कृपया माझ्या या उपस्थितीचा राजकीय अर्थ काढू नये. समाजातील महिलांचं कार्य समजून घेणं, त्यांना प्रोत्साहन देणं हाच माझा उद्देश होता, आहे आणि राहील.